Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
वॅक्स मूजियम मध्ये लढवय्ये मनोज जरांगे पाटलांचा साकारला मेणाचा पुतळा. बाप लेकाने तीन महिन्यात साकारला मेणाचा पुतळा. राज्यातच नाही तर सध्या देशात मराठा लढवय्ये मनोज जरांगे पाटील यांची जोरदार चर्चा आहे. एकीकडे मनोज जरांगे यांच्यावर आधारित चित्रपट येणार आहे, तर आता दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांचा सेलिब्रिटीप्रमाणे मेणाचा पुतळा साकारला गेला आहे. पुणे जिल्ह्यातील मावळ परिसरातील एकविरा कार्ला येथे वॅक्स म्युझियम आहे आणि याच म्युझियममध्ये मराठा आरक्षणासाठी लढणारे लढवय्ये नेते मनोज जरांगे पाटलांचा मेणाचा पुतळा साकारण्यात आलाय. मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे निघाले आहे. ठिकठिकाणी मराठा समाजाकडून जरांगे पाटील यांचे जंगी स्वागत केले जात आहे. लोणावळ्यात चौथा मुक्काम होणार आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाची इतिहासात नोंद व्हावी यासाठी प्रत्येक मराठा समाज झटत आहे. मावळ तालुक्यातील कार्ला येथील अशोक म्हाळसकर आणि ऋषी म्हाळसकर या बाप लेकांनी या मेणाचा पुतळा हा तीन महिन्यात साकारला असून मनोज जरांगे पाटील यांच्या परवानगीने हा पुतळा उभारण्यात आला आहे. मावळ तालुक्यातील अशोक म्हाळसकर या मराठा तरुणाने हा पुतळा बनवला आहे. अवघ्या तीन महिन्यात हा पुतळा साकारण्यात आलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाची इतिहासात नोंद व्हावी यासाठी मावळ तालुक्यातील कार्ला या ठिकाणी हा पुतळा उभारण्यात आला आहे. पुतळ्याची उंची पाच फूट सात इंच इतकी आहे. तर हुबेहूब जरांगे पाटील साकारण्याचा प्रयत्न म्हाळसकर परिवाराने केला आहे. त्यामुळे हा पुतळा पाहण्यासाठी अनेक मराठी युवक येथे येऊ लागले. तसेच लोणावळ्यात मुक्काम असल्याने जरांगे पाटील ही या वॅक्स म्युझियमला भेट देणार असल्याचं लोणावळा सकल मराठा विभाग प्रमुख भाऊ हुलावळे आणि किरण गायकवाड यांनी सूतोवाच केलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या परवानगीने हा पुतळा उभारण्यात आला असून पाच फूट सात इंच इतकी या पुतळ्याची उंची आहे. मावळ तालुक्यातील अशोक म्हाळसकर यांनी हा पुतळा उभारला आहे. जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी एवढं मोठं काम करत असून त्यात आपणही समाजासाठी काही करावे यासाठी हा पुतळा उभारण्याचा निर्णय आम्ही घेतल्याचे अशोक यांनी सांगितले. अवघ्या तीन महिन्यात हा मेणाचा पुतळा उभारण्यात आलाय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पिंपरी चिंचवड प्रतिनिधी मोहन दुबे.
जसं की आता माझे वडील बोलले की समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि समाजासाठी चांगलं नेतृत्व चाललंय, नेतृत्व करताय जे मनोज जरांगे पाटील, जे समाजासाठी आपले अ, अ, नोकरीमध्ये झालं किंवा शिक्षणामध्ये झालं, आरक्षण भेटावं म्हणून जे लढा देता येते, तर त्यासाठी एक कल्पना आली वडिलांच्या मनात की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर तर आम्ही ठरवलं की त्या दृष्टीने काय केलं पाहिजे, तर आम्ही विचार केला, तर आम्ही ठरवलं की आपण पुतळा बनवू. आपलं काय मेणाचं पुतळ्याचं आपलं लोणावळ्यात म्युझियम आहे, तर आपण त्यांचं एक समाजासाठी येणाऱ्या पुढच्या पिढीला कळावं म्हणून आपण त्यांचा पुतळा बनवला.
अ, भावना तर अशी एवढी काही नव्हती, पण फक्त समाजासाठी आपली जी जे लढा देत आहे, मी ह्याला अ, तसा पुतळा बनवायला बघायला गेलो बनवायला तर सहा महिने लागतात, पण आपण तीन महिन्याच्या कव्हर केलाय मोजमाप वगैरे घेऊन सगळं.
नाव तुमचं?
अ, माझं नाव ऋषिकेश अशोक माळसकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.